चला रोज एक ग्लास इम्युनिटीचा पिऊया. आवळा म्हणजे आरोग्याचा खजिना. आवळ्याचा जेव्हा सीझन असतो तेव्हा आमच्याकडे याचा कशा प्रकारे आहारात समावेश केला जातो ते आज आपण पाहूया. मी इथे स्वच्छ अर्धा किलो आवळा धुवून घेतला आहे. एक जुडी पुदिन्याची स्वच्छ निवडून धुवून घेतली आहे. 2 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. 20-25 कडीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, कोलेजन असते जे की स्किन ग्लोसाठी लागते. कढीपत्ता केसवाढीसाठी चांगला असतो. बेस्ट अँटीऑक्सिडंट फूड म्हणजे आवळा. हे सगळं मिश्रण आपण ग्राइंडरमधनं बारीक करून घेऊया. जेव्हा पण आवळ्याचा सीझन असतो तेव्हा अशा प्रकारचा ज्यूस मी 8 दिवसांसाठी तयार करून ठेवते. हा 4 माणसांसाठी आम्हाला 8 दिवस पुरतो. सकाळी आपली खूप गडबड असते, डब्बा असतो, नाश्ता असतो, जेवणाची तयारी करायची असते, त्याच्यामुळे रोज अशा प्रकारचा फ्रेश ज्यूस करणं आपल्या सगळ्यांना जमेल असं नाही, पण ज्यांना तो शक्य आहे त्यांनी रोज असा फ्रेश ज्यूस करून नक्की प्यावा. अगदी 4 जरी आवळे आपण खाल्ले तर अगदी उत्तम, त्यानं फायबर सुद्धा आपल्या पोटात जातं. आता हा सगळा ज्यूस व्यवस्थित आपण ह्या पुरणाच्या चाळणीनं व्यवस्थित गाळून घेऊयात. अगदी दाबून त्यातला शेवटपर्यंत अर्क काढून घेऊयात. आता हा जो पण मिश्रण आहे ते आपण एका कापडामध्ये कापडाच्या साहाय्याने पुन्हा ते व्यवस्थित सगळं दाबून त्यातला शेवटपर्यंत सगळा अर्क गाळून घेऊया. आणि हे गाळलेले मिश्रण आपण फ्रीजमध्ये व्यवस्थित बाटलीमध्ये भरून ठेवूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा. आता याच्यामध्ये बघा खाली फक्त चोथा राहिलेला आहे, काहीही त्यात शिल्लक नाहीये. त्याचं सगळं मी अगदी शेवटपर्यंत त्यातला सगळं जे आहे अर्क तो अगदी व्यवस्थित दाबून गाळून घेते. आणि हा आता आवळ्याचा जो ज्यूस आहे तो आपण आईस क्यूब छोटे छोटे तयार करून ठेवूयात किंवा ते बाटलीमध्ये भरून ठेवूयात. तसंही बाजारातून जर आपण आवळे आणले तर आपल्याला फ्रीजमध्ये ते ठेवावे लागतात, मग त्यापेक्षा अशा प्रकारे जर ज्यूस आपण तयार करून ठेवला तर आपला वेळही वाचतो आणि मुलं सुद्धा मग पटकन तो आपला आपल्या आपल्या हाताने घेऊन पिऊ शकतात. सकाळी सकाळी शक्यतो हे सेवन करायचं ज्यूस, किंवा जर नाही आता थंडीमुळे खूप सकाळी वाटते की हे गार आहे तर दिवसभरात तुम्ही कधीही सेवन करू शकता. एका ग्लासमध्ये 4 क्यूब असे घ्यायचे, थोडं पाणी यात घालायचं, एक चिमूटभर मीठ घालायचं आणि amlajuice ready.